आणि सगळ्या समाजांसाठी, मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम आणि भटक्या विमुक्त. मी खोटं बोलत नाही. मी आज त्यांच्यासारखं नाहीये. ते म्हणतात ना, मी सकाळी लवकर उठतो, मी खोटं बोलत नाही. अहो, सकाळी सगळेच लवकर उठतात, सगळेच 5 वाजता. तू किती वाजता उठतो रे बाबा? 5 वाजता. सगळे लवकर उठतात की नाही? काय कौतुक तुमचं लवकर उठायचं. आणि मी खोटं बोलत नाही. अरे आम्ही कोण सांगतं? आम्ही तर खोटं बोलतच नाही. पण यांना सांगावं लागतं की मी खोटं बोलत नाही. खरंय का नाही? आणि दमदाटीचं राहू दे रे, कोण घाबरत नाही. आजच्या सभेमध्ये तर कोण भाषण चालू होतं आणि समोरून म्हणला रामकृष्ण हरी वाजवा तुतारी. का आज झालंय, मला व्हिडिओ आलाय त्याचा. मी तुम्हाला सांगू ना, आदरात्मक भीती असणं चांगलंय. जे वयापेक्षा मोठे त्यांचा आदर सन्मान केलाच पाहिजे, हे माझ्यावरचे संस्कार आहेत. पण दमदाटी केली ना तर दमदाटी सुसंस्कृत MAHARASHTRAत चालणार नाही, आम्ही खपवून घेणार नाही. आणि जे निलेश लंकेला दम देतंय ना त्याला मला फार विनम्रपणे सांगायचंय, दमदाटी ना ती तुम्हारे घर में चलाओ, बाहर मत चलाओ. ही लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये दम द्यायचा अधिकार कुणालाही नाही. प्रेमाने बोला, आदर सन्मान करू. आणि ते काल भाषणात कुठेतरी कोणतरी म्हणलं बाई की आरेला कारे म्हणावंच लागतं. ओ, हा सुसंस्कृत MAHARASHTRA आहे, इथे आरेला कारे वगैरे गुंडागर्जी नाही चलेगी. तुमचं चालत असेल पण आम्ही खपवून घेणार नाही. आणि निलेश भाऊला जर कोणी दमदाटी केली ना तर ढाल बनून सुप्रिया सुळे त्याच्यासमोर उभी राहील. त्याच्यामुळे दमदाटीची भाषा MAHARASHTRAने कधी, अहो तुम्ही चव्हाण साहेबांचा फोटो लावता, कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचा फोटो तुमच्या बॅनरवर लावता आणि दमदाटीची भाषा करता. हे कुठली MAHARASHTRAची संस्कृती? अहो, आज छत्रपतींचा MAHARASHTRA आहे, शाहू फुले आंबेडकरांचा MAHARASHTRA आहे. आणि मी कशाला यांना घाबरता हो? हे ज्यांना घाबरतात ना त्यांच्यासमोर डंके की चोट पे मी आणि अमोल कोल्हे दिल्लीत भाषण करतो, आदराने करतो, पदाचा मान सन्मान करतो, उर्मटपणा नाही करत आम्ही. पण जो जो MAHARASHTRAच्या विरोधात आहे त्याच्या विरोधात आम्ही आहोत. तुम्ही आमच्या कांद्याला भाव देणार नाही, आम्ही तुमच्या विरोधात लढणार. तुम्ही आमच्या पोरांच्या 2 लाख नोकऱ्या दुसऱ्या राज्याला देणार, आम्ही तुमच्या विरोधात लढणार. तुम्ही आमच्या आरक्षणाबद्दल खोटी आश्वासनं देणार, आम्ही तुमच्या विरोधात लढणार. तुम्ही आमच्या ऊसाला भाव देणार नाही, आम्ही तुमच्या विरोधात लढणार. तुम्ही आमच्या दुधाला भाव देणार नाही, आम्ही तुमच्या विरोधात लढणार. आणि त्याच्यामुळे जे फसवं जे सरकार आहे ना, याला हद्दपार करायची वेळ.